नमो बुद्धाय. आपण आलो आहोत आता बौद्ध स्तूप, जे की मध्य प्रदेश सांची या ठिकाणी आहे. तुम्ही मागे बघू शकता की जे अशोक सम्राट, राजा अशोक सम्राट होते, त्यांनी हे बौद्धांसाठी हे बौद्ध स्तूप या ठिकाणी, प्राचीनकालीन बौद्ध स्तूप गेल्या दोन हजार वर्षापासून या ठिकाणी उभं आहे. तुम्ही बघू शकता याचं बांधकाम रेखीव जे काही आहे ते प्राचीनकालीन झालेलं आहे. तुम्ही मागे स्तूप जे बघत आहात मित्रांनो, हे सर्व जे एम टी व्हीचे जे रसिक आहेत, जे प्रेक्षक आहेत, त्यांना सांगू इच्छितो की जगात तीन नंबरचं जे प्रेक्षणीय स्थळ म्हणतात ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता बौद्ध स्तूप. जगातलं तिसऱ्या क्रमांकावर जे स्तूप आहे ते सांचीमध्ये आहे आणि हे बौद्ध स्तूप आहे. आणि आपण ज्या चलनी नोटा वापरतो, दोनशेची जी चलनी नोट आहे त्याच्यावरती सुद्धा ह्या स्तूपाचा फोटो त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपल्या भारत शासनाने या ठिकाणी तीन नंबरचं जे आहे बौद्ध स्तूप, जगातलं ती तीन नंबर तीन नंबरच्या ज्या क्रमांकावर आहे त्याचं त्या ठिकाणी बौद्ध स्तूपाचा फोटो त्या ठिकाणी दोनशेच्या नोटावरती या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जगात शांतीचा मार्ग जो बौद्धांनी या ठिकाणी दिला, त्याच बौद्धांचं हे स्तूप या ठिकाणी मध्य प्रदेश सांची या ठिकाणी आहे. तुम्ही जर आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. एम टी व्हीसाठी विकास महिरे, महू.